नमस्कार. अनेक वर्षांच्या वाटाघाटी आणि अथक परिश्रमानंतर भारत ब्रिटन दरम्यानच्या सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करारावर नुकत्याच स्वाक्षऱ्या झाल्या आहेत. दोन्ही देशांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक करार आहे. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेच्या कृषी, M S M E, औषध निर्माण, ऑटो पार्ट्स, सेवा क्षेत्र अशा विविध क्षेत्रांना लाभ मिळणार आहे. या करारामुळे रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. याशिवाय या कराराच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी उद्योजक Akshay Adhalrao आणि सनदी लेखापाल प्रदीप मेस्त्री आज आपल्याशी दूरदृश्य माध्यमातून या कार्यक्रमामध्ये जोडले गेले आहेत. त्यांचं आपण कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत.
Thank you.
नमस्कार.
धन्यवाद.
सर, सगळ्यात प्रथम असं सांगा की भारत ब्रिटन यांच्यात हा जो ऐतिहासिक आणि आपल्याला असं म्हणता येईल की सर्वसमावेशक असा आर्थिक आणि व्यापार करार झालाय, म्हणजेच सेटा, हा सेटा नेमका काय आहे आणि याचं आर्थिक महत्त्व आपल्या देशाच्या दृष्टीने काय सांगता येईल?
खरं तर हा करार गेले दहा वर्षापेक्षा जास्त अथक वाटाघाटीनंतर हा साध्य झालेला आहे आणि ह्याच्यानंतर भारतीय प्रोडक्ट्स, भारतीय बिझनेसेस आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्यामधले जे काही सर्व्हिस प्रोफेशनल्स आहेत त्यांना सहजरित्या युकेची ही मोठी बाजारपेठ ही ऍक्सेस करता येणार आहे. ह्याच्या आधी आपल्या प्रोडक्ट्सवरती किंवा आपल्या स्किल्ड वर्कफोर्सवरती युके मध्ये वावरण्यासाठी भरपूर प्रतिबंध होते. कस्टम ड्युटी हा एक खूप मोठा प्रकार होता. पण आता येणाऱ्या काळामध्ये भारतीय प्रोडक्टसाठी एक वेगळी व्यासपीठ मिळणार आहे. आपल्याला जे टॅरिफ्स आधी लागत होते, बहुतांश प्रोडक्ट, जवळजवळ नव्याण्णव प्रोडक्ट जे भारत इंडियामधनं एक्सपोर्ट करत होते युकेला, त्यांना जवळजवळ झिरो टॅरिफ वरती घेऊन जाण्याचा हा प्रयत्न असणार आहे. आणि ही हा कालावधी दोन हजार पंचवीस पासून ते दोन हजार पस्तीस पर्यंत हा कार्यरत होणार आहे.
अच्छा, म्हणजे दहा वर्ष आहे, खूप कालावधी आहे हा.
हो, कारण का सडनली जसं आपल्या गोष्टींना तिकडे वाव मिळणार आहे त्याच प्रकारे युकेचे प्रोडक्ट सुद्धा आहेत. मग त्याच्यामध्ये विस्की असेल, चॉकलेट्स असतील, काही त्यांचे इंजिनिअरिंग प्रोडक्ट्स आहेत, त्यांचे ऑटोमोबाईल कार्स आहेत, ह्या सुद्धा भारतामध्ये सहजरित्या येणार आहेत.
बरोबर.
त्यामुळे हा सगळा जो इम्पॅक्ट आहे तो सडनली न येण्यासाठी हा ग्रॅज्युअली दहा वर्षाच्या कालावधीमध्ये होणार आहे.
अच्छा अच्छा. तुम्ही आता म्हणालात तसं या करारामुळे बहुतांश भारतीय उत्पादनांवर ब्रिटनमध्ये कर लावला जाणार लावला जाणार नाहीये. तर भारताच्या मग संपूर्ण निर्यात धोरणावर या टप्प्यामुळे काय परिणाम होईल चांगला असं आपल्याला वाटतं?
मी तुम्हाला सांगतो, जे काही इकॉनॉमिस्टकडनं अंदाज बांधले जात आहेत, ह्या कराराच्या नंतर जवळजवळ आपला आणि युकेचा जो काही सध्याचा ट्रेड आहे तो जवळजवळ साठ बिलियन युएस डॉलरचा आहे.
हं. हं.
एक असं टार्गेट आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा डबल होऊ शकतो.
वा.
आणि ह्याचं कारण असं की ज्या प्रकारे भारतीय प्रोडक्ट्स वारंवार त्यांच्या क्वालिटीमध्ये, त्यांच्या डिझाईनमध्ये प्रगती आणतायत, युके सारख्या कंपन्यांना सुद्धा भारतीय गोष्टींची आता डिमांड वाढत चाललेली आहे.
हं. हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये खूप मोठी पोटेन्शियल आहे.
हं.
त्याचबरोबर फक्त प्रोडक्ट्स नाहीत तर भारतीय प्रोफेशनल्स आहेत.
हं. हां.
सर्व्हिस सेक्टर हा भारताचा खूप मोठा एक्सपोर्ट कॅटेगरी आहे, ज्याच्यामध्ये आपले I T असतील, लीगल प्रोफेशनल असतील, फायनान्शियल, आणि नुसतं तेवढंच नाही तर आर्किटेक्चर सर्व्हिसेस असतील, योगा इन्स्ट्रक्टर असतील, आपल्या भारतामधनं शेफ्स असतील, हे सुद्धा युके मध्ये आता आपलं नाविन्यपूर्ण कॉन्ट्रीब्युशन त्या देशामध्ये देऊ शकतील.
बरोबर. I टीपासून. हं. हां. हं. हं. बरोबर. मग तुम्ही अशी वेगवेगळी क्षेत्र आत्ता सांगितलीत, पण या कराराचा विशेषत्वाने असं एम एस एम ई असेल किंवा महिला उद्योजक असतील किंवा स्टार्टअप असेल किंवा स्थानिक उद्योग असतील, आपल्याकडे स्थानिकसुद्धा खूप चांगले चांगले उद्योग आहेत, तर त्याच्यावर काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं? आणि त्यामुळे म्हणजे अगदी स्थानिक उद्योग किंवा महिलांना उद्योजक करणं यामुळे ग्रामीण रोजगार किंवा श्रमिक अर्थव्यवस्थेवर काय सकारात्मक परिणाम होईल असं वाटतं आपल्याला?
हो, खूप छान प्रश्न आहे आपला.
हं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण सध्या जे प्रोडक्ट्स युकेला एक्सपोर्ट करत आहोत आणि हे खूप लेबर इंटेन्सिव्ह असतील, म्हणजे आता सध्या टेक्स्टाईल म्हणा किंवा कपडे म्हणा, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स, मरीनचे काही प्रोडक्ट्स म्हणजे मत्स्य उद्योगातले जे काही प्रोडक्ट्स आहेत, हे सगळे लेबर इंटेन्सिव्ह आणि त्याचबरोबर स्किल्ड वर्कफोर्स बनवतात.
हं. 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 हं.
हा करार झाल्याच्या नंतर ही एक बाजारपेठ आपल्यासाठी ओपन होणार आहे.
हं.
आणि फक्त तेवढंच नाही तर तिकडे बाजारपेठ ओपन होतच आहे, पण त्या त्याचबरोबर युके मध्ये महागड्या वस्तू ह्या इझिली आपण इकडनं विकू शकतो. त्याच्यामुळे भारतामधले जे प्रोडक्ट्स आहेत त्यांना चांगलं मार्जिन सुद्धा या कराराच्या मार्फत मिळू शकेल.
हं. बरोबर आहे.
महिला उद्योजकांकडनं बनवलेले प्रोडक्ट्स ह्याच्यासाठी वेगळा चॅप्टर हा युके आणि भारताने बनवलेला आहे, जेणेकरून कुठलंही प्रोडक्ट जे हे इंडियातनं जेव्हा तिकडे निर्यात होईल तेव्हा ते क्लासिफाय केलं जाईल की हे एक महिला उद्योजकांनी हे बनवलेलं प्रोडक्ट आहे.
अरे वाह! हं. हो. अच्छा.
आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की युके हा एक प्रगत देश आहे, त्याच्यामुळे एथिकल सोर्सिंग किंवा मॅन्युफॅक्चरिंग करताना तुम्ही कामगारांना किती चांगल्या सोयी देताय, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे अन्याय होत नाहीये ना, ह्या गोष्टींची सुद्धा खबरदारी युके आणि बाकीचे प्रगत देश घेत असतात.
हं. हां. हं. हं. घेतली जाते. हं, हं.
त्याच्यामुळे भारतीय कामगारांना ह्याचा खूप फायदा लॉंग टर्म मध्ये होणार आहे.
हं, हं, हं. आता तुम्ही म्हणालात की महिला उद्योजक किंवा मत्स्य उत्पादनं तुम्ही म्हणालात, तर त्याच्याचबरोबर वस्त्रोद्योगही तुम्ही म्हणालात, पण चामड्याची उत्पादनं आपण मध्ये आत्ताच ऐकलं की कोल्हापुरी चपलांना सुद्धा किती बाहेर मागणी आहे, तर चामड्याची उत्पादनं असतील किंवा खेळणी असतील किंवा दागिने असतील, आभूषणं, हे आपले जे भारताचे पारंपरिक पण कारागीर प्रधान अशी क्षेत्र आहेत, म्हणजे कारागिरांवर किंवा कौशल्य जे आपण म्हणतो ना, कौशल्याधारित अशी ही उत्पादनं आहेत, तर त्यांना या करारामुळे किंवा त्यांच्या या क्षेत्राला कशी काय चालना मिळू शकेल?
बरोबर, करेक्ट. एकदा का हे बाजारपेठ आपल्याला ओपन झाली, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता आपल्या कोल्हापुरी चपलांचा विषय काढला जो काही दिवसांपूर्वी भरपूर गाजला होता.
हं, हं.
युके मध्ये प्रोडक्ट विकताना आपलं जे जिओ जी I tag असतो, जेणे सिद्ध होतं की हा प्रोडक्ट हा भारतीय ओरिजिनचा आहे, हा सुद्धा तिकडे खूप प्रकर्षाने तपासला जाणार आहे.
हं. अच्छा.
म्हणजे कुठलंही भारतीय प्रोडक्ट समजा हे दुसऱ्या एका कंट्रीने बनवून जर तिकडे विकायचा प्रयत्न केला तर ते ते होणार नाही, कारण का आपला ट्रेडमार्क किंवा आपले रेग्युलेशन्स आहेत हे तिकडे रिस्पेक्ट केले जातील, आपले स्टँडर्ड्स हे तिकडे मान्य केले जातील.
हां. अच्छा. हं. अच्छा.
त्यामुळे आपले प्रोडक्ट्स जर हे भारतातनं खरंच ओरिजिन झालेले आहेत तर त्यांना ते रिस्पेक्टफुली ते बाजारपेठ मिळणार आहे.
हं. म्हणजे ही पण खूप महत्त्वाची स्टेप आहे की ती उत्पादनं दुसरा कुठला देश घेऊ शकणार नाही. आपल्या ज्या परंपरा आहेत, आपली जी खासियत आहे, ते आपल्याचकडनं घेतली जातील.
म्हणजे हे ट्रेडमार्क प्रोटेक्टेड आहे, म्हणून आपल्या उद्योजकांनी आणि आपल्या उत्पादकांनी खूप भर दिला पाहिजे की आपलं प्रोडक्ट हे आपण कसं सिक्युअर करू शकू, म्हणजे फक्त भारतातच नव्हे तर युके आणि अन्य देशामध्ये आपल्याला ते सहजरित्या विकता येईल आणि दर्जेदार सुद्धा.
हं. हं. आणि दर्जेदार सुद्धा, क्वालिटी मेंटेन करता येईल.
येस,
बरोबर. आता तुम्ही बरीच क्षेत्र सांगितलीत, पण अन्न प्रक्रिया उद्योगसुद्धा आपल्याकडे खूप चांगला होतोय. तो कृषी क्षेत्रावर आधारित आहे. तर कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगासाठी सुद्धा या करारामध्ये काही सवलती आहेत का? आणि तुम्ही जसं म्हणालात तसं आपल्या देशाला किंवा आपल्या महाराष्ट्राला सुद्धा काही वैशिष्ट्य आहेत, म्हणजे कांदा, द्राक्ष, आंबा असेल, त्याच्यावरची अन्न प्रक्रिया असेल, तर अशी जी शेती आधारित क्षेत्र आहेत तर त्यांना सुद्धा कसा काय फायदा होऊ शकेल?
नक्की. तुम्हाला माहिती असेल की कुठलंही फूड प्रोडक्ट एखाद्या दुसऱ्या देशामध्ये ज्यावेळेस एंटर करतं तर त्याला खूप रेग्युलेशन्स असतात, कारण का त्याच्यामधनं काही साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात.
हो. हं.
ज्या वेळेस आपण आपली खाद्यपदार्थ ही बाहेर तिकडे एक्सपोर्ट करतो, आपण आपले सर्टिफिकेशन जेव्हा इथे इथून बनवतो तर ते तिकडे मान्य केले जातील.
हं. हं.
द्राक्ष असतील किंवा महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आपला कांदा उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि आपल्या शेतकऱ्यांना नेहमीच हे एक बंधन होतं की फक्त आपल्याला भारतामध्येच हे प्रोडक्ट विकता येत होतं.
हं. हं.
पण आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचे बाय प्रोडक्ट्स किंवा कांदा असेल, द्राक्ष असेल, हे अगदी सहजरित्या तिकडे आपल्याला विकता येईल.
वाह!
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उत्पादनांना चांगला बाजारभाव मिळू शकेल, कारण का इंटरनॅशनल मार्केटमध्ये नक्कीच तुम्हाला एक चांगला भाव मिळण्याची संधी असते.
हां. हं. बरोबर. अ, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की सेवा क्षेत्राला सुद्धा खूप स्कोप आहे, म्हणजे आपण जे म्हणतो सर्व्हिस इंडस्ट्री, तर तुम्ही त्यातली काही उदाहरणे सांगितलीत. माहिती तंत्रज्ञान म्हणजे I T असेल, शिक्षण, आर्किटेक्चर असेल किंवा अ, व्यापार मार्गदर्शन म्हणजे आपण म्हणतो मॅनेजमेंट असेल.
अगदी आपले अगदी आपले योग शिक्षक सुद्धा आता हे युके मध्ये जाऊन योगचा चांगला प्रसार करू शकतात.
हां. हो. तर मग या युवकांना, म्हणजे या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या युवकांना भविष्यात याचा कसा काय लाभ होऊ शकतो? म्हणजे त्यांना तिथे जाता येईल का त्यांना इथून पण सेवा देता येऊ शकतील?
आपण दोन्ही करू शकू.
खरं तर आपल्या युवकांसाठी ही एक चांगली सुवर्ण संधी आहे आणि भारताने हा जो करार केलेला आहे ह्याच्यामुळे आपल्या सर्व्हिस सेक्टरसाठी नवीन दालनं ओपन झालेली आहेत.
हं. हं.
आणि ह्याचं कारण असं की आपल्या आपली भारतामध्ये तर खूप मोठी बाजारपेठ आहेतच, पण सप्लाय आणि डिमांड जेवढी आपल्या सर्व्हिसेस प्रोफेशनसाठी डिमांड वाढेल तेवढी आपली पण आउटपुट सर्व्हिस प्रोफेशनची वाढत जाईल.
हं. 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 बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिसा नॉर्म्स हे तिकडे सोयीस्कर होतील आपल्यासाठी.
हं, हं.
तुम्हाला आता सगळ्यांनाच माहिती असेल की कुठल्या प्रकारे प्रत्येक कंट्री त्यांचे व्हिसा रिस्ट्रिक्शन्स खूप स्ट्रिक्ट करत आहे, पण ह्या करारानंतर भारतीय सर्व्हिस प्रोफेशनलला जाण्यासाठी खूप सोयीस्कर पडेल. त्याच नंतर आपल्याकडचे सर्टिफिकेशन जे असतील किंवा आपण इकडे घेतलेलं शिक्षण जे असेल ते तिकडे सुद्धा मान्य केलं जाईल.
हं.
आधी असं होत होतं की आपण जरी इकडे शिक्षण घेतलं असेल किंवा एखादी क्वालिफिकेशन घेतली असेल, त्या देशामध्ये काम करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा त्या भागातली डिग्री घ्यावी लागत होती.
घ्यायला लागते.
पण आपल्या ज्या काय डिग्रीज असतील, आपलं जे काय शिक्षण असेल, हे आता तिकडे सुद्धा मान्य केलं जाईल.
हं. अरे वाह! हे खूप चांगलं होणार आहे.
म्हणजे ह्याच्यामुळे आपल्या मुलांचा खर्चही वाचेल.
बरोबर आहे. वर्ष वाचतील.
आपण लवकर आपण जो काही खर्च आपल्या शिक्षणावरती केला असेल तो आपण लगेच त्याच्यावरती एम्प्लॉयबिलिटी घेऊ शकतो.
हं. घेऊ शकतो. पण आता हा करार तर खूप चांगला आहेच, पण त्याच्या अंमलबजावणीमध्ये काय आव्हानं येऊ शकतात असं आपल्याला वाटतं? कारण करार खूप चांगला असू शकतो, पण त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन किंवा अंमलबजावणी करणं सुद्धा एक खूप आव्हान असू शकतं.
अगदी बरोबर बोललात. आणि खरं तर करार झाला म्हणून लगेच आपल्याकडे पैशाचा धोधो पाऊस आला असं होणार नाहीये.
हं, हं.
सरकारने त्यांचं काम केलेलं आहे, एक महत्वाचं पाऊल उचललेलं आहे.
हं. हं.
पण खरंच जर आपल्याला ह्याचा पूर्ण पूर फायदा घ्यायचा असेल तर भरपूर गोष्टी आपल्याला ग्राउंड लेवलवरती केल्या पाहिजेत.
हं.
आता पॉलिसीच्या संदर्भात सांगायचं झालं तर अजूनही आपल्याला आपल्या प्रोडक्ट क्वालिटी जे आज आपण भारतामध्ये विकतो आहोत की आपल्या राज्यामध्ये विकतो आहोत, आता आपल्याला बघायचं की आपलं हे प्रोडक्ट हे आंतरराष्ट्रीय दर्जावरती जाणार आहे.
वा.
आणि
तुम्ही सर अगदी थोड्या वेळात आम्हाला खूप चांगली माहिती दिलीत. म्हणजे नेमका हा करार कसा फायदेशीर ठरणार आहे आणि तो आपण कसा पुढे पुढे अंमलात नेणार आहोत याविषयीची खूप चांगली माहिती सांगितली आणि तो कोणत्या कोणत्या क्षेत्रांसाठी लाभदायक आहे हे पण तुम्ही सांगितलं.
नक्की,
तर तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप धन्यवाद. Thank you.
आणि मंडळी, यानंतरच्या काही वेगळ्या प्रश्नांसाठी आपण सनदी लेखापाल प्रदीप मेस्त्री यांच्याकडे आता वळूया. मेस्त्री सर नमस्कार, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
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 आत्ता तुम्ही ऐकलंच असेल Akshay Adhalrao काय आपल्याला सांगत होते ते. तर हा जो भारत ब्रिटन यांच्यातला व्यापार कराराचा करार आहे त्याचा इन जनरलच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल असं वाटतं आपल्याला?
हो. मला वाटतं अक्षय सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी समजावल्या आहेत आपल्याला की याचा नेमका काय इम्पॅक्ट होणार आहे.
हं.
आणि अक्षय सरांनी जसं म्हटलंय तसं काय दोन हजार तीस पर्यंत जी साठ मिलियन बिलियन पाऊंडची जी इकॉनॉमी होती ती दोन हजार तीस पर्यंत साधारण U S D one twenty billion पर्यंत जाणार आहे आणि पुढच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चाळीस पर्यंत अशी अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये अजून चाळीस बिलियन डॉलर्स अजून त्यात वाढतील.
हं. हं. हो.
आता हा करार जो आहे तो हा नेमका अशा वेळी झालेला आहे की जेव्हा आपण युएसए आपलं जे खूप मोठं मार्केट जे होतं, आपलं गुड्स, सर्व्हिसेस आणि आपले माणसं जिथे काम करत होती त्यासाठी एक खूप मोठं मार्केट होतं.
हं. हां. हं.
इथे बरंचसं मोठं टर्ब्युलन्स झालेलं आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये आपण बघतोय की त्यांनी टॅरिफ नवीन जे सुचवलेलं आहे त्यामुळे अनेक धंदे जे आहेत, उद्योगधंदे जे आहेत त्यांना कळत नाहीये की नेमकं आता पुढचा व्यापार जो आहे तो कसा करायचा.
बरोबर. हं, हं. आपण काय करायचं, तर त्यांच्यासाठी युरोप ही एक संधी आहे आता चांगली.
त्याच्यासाठी एक युरोप आता एक अचानक ही एक आलेली, म्हणजे अचानक म्हणण्यापेक्षाही अक्षय सर जसं म्हणाले की गेली दहा वर्ष या वाटाघाटी चालू होत्या आणि गेल्या मे महिन्यामध्ये सहा महिने सहा मेला या वाटाघाटी ज्या होत्या त्या पूर्ण होऊन एक करार तयार झाला आणि दोन दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान मोदी यांनी आणि ब्रिटनचे पंतप्रधान यांनी सह्या करून याच्यात शिक्कामोर्तब केलंय.
हं, हं. चालू होत्या. हं, हं, हं.
त्यामुळे या, या, या व्यापारामुळे आता एक नवीन दरवाजा उघडेल.
बरोबर आहे.
तो नुसता गुड्स आणि सर्व्हिसेस यासाठी.
हे नक्की. पण तुम्ही आत्ता तेच म्हणालात ना, की आपल्या इतर पण देशांशी असे करार झालेले आहेत, तर त्याच्यावर वळूया की याआधी आपल्याकडे असे जे मुक्त व्यापार करार झालेले आहेत, तर त्यामुळे आपल्या व्यवस्थेवर काय परिणाम झालेला आहे आणि त्या काही करारांविषयी काही सांगू शकाल का?
हो. भारताने आतापर्यंत साधारण अशा वेगवेगळ्या प्रकारचे छोट्या मोठ्या करार साधारण पन्नास देशांबरोबर असे करार केलेले आहेत.
अच्छा.
यातले मोठे करार म्हणजे एक ऑस्ट्रेलिया आणि युएई हे रिसेंटली करार जे झालेले आहेत, हे दोन करार आहेत.
हं. हं.
आणि यामध्ये फोकस जो होता तो गुड्स, सर्व्हिसेस याबद्दल जास्त फोकस होता. पण हा जो करार जो आहे हा ह्याला साधारण आपण असं म्हणू शकतो की ह्या दशकातला सगळ्यात मोठा भारतासाठी करार असेल हा.
हं.
अगदी ब्रिटनसाठी पण ब्रेक्सिटच्या नंतर हा चौथा मोठा करार आहे. दोन हजार वीस मध्ये ते युरोपियन युनियन बाहेर पडलेत, त्यानंतर त्यांनी करार केले, त्याच्यानंतर चौथा करार आहे आणि त्यांच्यासाठी हा हा फार मोठा करार आहे.
अच्छा. हं.
आणि त्यांच्यासाठी हा अशा वेळेला येतोय की जेव्हा आर्थिक मंदी जी आहे ते सगळ्यांना जाणवते.
बरोबर आहे.
त्यामुळे हा नुसताच भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी नाही तर युकेच्या अर्थव्यवस्थेसाठी हा करार खूप परिणाम करणार आहे हा.
बरोबर आहे. हं, हं, हं. आता सर बघा, हा करार होण्यापूर्वीचं आणि आता करार झाल्यानंतरचं ब्रिटनबरोबरचं आपलं व्यापारविषयक जे एक धोरण आहे किंवा जे एक चित्र आहे, यात काय फरक असू शकेल असं आपल्याला वाटतं?
हम्म. हम्म.
म्हणजे इतकी वर्ष आपलं ब्रिटनबरोबरचं जे चाललेलं होतं धोरण आणि आता करार झाल्यानंतरचं.
बरोबर. याआधी व्यापार ब्रिटनबरोबर होतच होता, पण अक्षय सरांनी जसं सांगितलं तसं अगदी काही आपण ज्या food food industry, leather industry, apparel industry, apparel इंडस्ट्रीला आपले देशातनं जे माल जात होता त्याच्यावरची जी कस्टम ड्युटी जी होती तिकडे जी लागत होती त्यामुळे तो खूप महाग होत होता.
बरोबर. हं. हं.
आणि भारत सध्या तिकडे व्हिएतनाम आणि बांगलादेश या दोन देशाशी कपडा इंडस्ट्रीमध्ये कॉम्पेट करत होता. आणि आता निश्चितच भारताला त्याचा एक खूप मोठा फायदा होईल आणि ती एक मोठी व्यापारपेठ जी आहे ती व्यापारपेठ भारताला काबीज करता येईल. याशिवाय बऱ्याच गोष्टी ज्या डबल टेस्टिंग व्हायच्या, म्हणजे इकडनं टेस्टिंग व्हायचं, तिकडे गेल्यावर परत टेस्टिंग करावं लागत होतं आणि त्याचा इम्पॅक्ट जो होता तो केमिकल इंडस्ट्री, फार्मा इंडस्ट्रीमध्ये पडत होता.
हं. पुन्हा टेस्टिंग
तो कुठेतरी is out होईल. तिथे त्याच्यामुळे जो खर्च वाढत होता त्या खर्चावरती काहीतरी आळा होईल, बराच बराचसा वेळ वाचेल तो.
हं. खर्च वाढतो, वेळ जातो. हं, हं.
याच्यानंतर I T इंडस्ट्रीमध्ये विसाचे नॉर्म्स जे आहेत ते बरेचसे शिथिल होत आहेत.
हं.
त्यामुळे त्या तिकडनं जे जी माणसांची देवाणघेवाण जी असते व्याप कामासाठी आणि जो ड्युरेशन जो असतो त्याच्यावरती खूप चांगला प्रतिसाद पडेल त्याने.
हं, हं, हं. हां. परिणाम होऊ शकेल. पण मग आता अ, सर, या कराराचे परिणाम म्हणजे इतर परिणाम आपण पाहिले, पण जागतिक व्यापार संघटना असेल किंवा युरोपीय महासंघ असेल, यासारख्या बहुपक्षीय मंचांवर याचे परिणाम कसे पडतील असं वाटतं आपल्याला, पडसाद?
मला असं वाटतंय की याने निश्चितच काय होईल की जे युके मधनं आपण जे इम्पोर्ट आणतोय ते इम्पोर्ट भारतात स्वस्त होतील.
हं. अच्छा.
त्यामुळे एक कॉम्पिटिशन जी आहे त्या कॉम्पिटिशनचा एक ऍडव्हान्टेज जो आहे तो भारताला नक्कीच मिळेल.
हं.
आणि भारताची जी जी प्रोडक्ट जी युकेमध्ये जात आहेत ती थोडीशी स्वस्त असतील आणि ती प्रोडक्ट जी आहे ती युरोपियन इकॉनॉमी जी आहे, जी इतर युरोपियन देश जे आहेत ती जी माल जो युकेला विकतोय त्याच्या तुलनेत येतील ते.
हं. हं. हं.
त्यामुळे त्याचा निश्चितच फायदा जो आहे तो मिळेल आणि एक एक कॉम्पिटेटिव्ह जे फील्ड जे आहे भारतासाठी युरोपियन बाकीचे देश जे आहेत त्यांच्यासाठी एक तयार होईल असं मला वाटतंय.
हं, हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. पण सर, या करारामुळे ब्रिटनमध्ये काम करणाऱ्या भारतीय व्यावसायिकांना, म्हणजे आत्ता जे काम करतात त्या सामाजिक सुरक्षेच्या बाबतीत या करारामुळे मोठा दिलासा मिळणार आहे असं आपल्याला वाटतं का?
हम्म.
आणि त्याचा उद्योग क्षेत्रावर त्यामुळे काय परिणाम होऊ शकेल?
याचा निश्चितच फरक पडणार आहे त्याचा, कारण भारतात जर का असं बघितलं आपण सध्या तिथे I T professional आहेत, फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोफेशनल्स आहेत, हेल्थकेअर वर्कर्स आहेत, आर्किटेक्ट आहेत आणि असे अनेक टीचर्स वगैरे आहेत.
हं. हं. हो.
तर ह्या सगळ्यांना या सगळ्या कराराचा फरक पडणार आहे.
हं.
एकतर मोठाच फरक जो आहे तो व्हिसा नॉर्म जो आहे त्याचा पडणार आहे.
हं.
आणि अक्षय सरांनी सांगितलं की अगदी योगा टीचर, म्युझिशियन हे जे आहेत हेही तिथे जाऊ शकतात ते, आणि तिकडे जे आहेत त्यांनाही त्याचा फरक पडणार आहे त्याचा.
हो. हं. म्हणजे आपली जी काही वैशिष्ट्य आहेत, आपल्या परंपरा आहेत, आपल्याकडचं असलेलं कौशल्य आहे, त्या लोकांना खूप चांगला फायदा होईल याचा.
हो. हम्म. हो हो.
बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त एक म्युच्युअल रिकग्निशन अग्रीमेंट हा एक ह्या करारामध्ये एक एक करार करार होत आहे.
हं.
आणि हा करार झाला तर खूप फायदा हा होईल की इकडचे अनेक ज्या क्वालिफिकेशन जे आहेत त्यांना तिथे रिकग्निशन त्यांना मिळत जाईल त्यांना.
हं. बरोबर.
कालच आयसीआय, कारण मी चार्टर्ड अकाउंट असल्यामुळे सांगू शकतो की आयसीआयने एक स्टेटमेंट काढलं की इकडच्या चार्टर्ड अकाउंटंट्सना तिकडचं एक मोठं मार्केट उपलब्ध होईल, कारण इकडच्या सहज त्यांनी तिकडे मान्यता मिळेल त्यांना आणि ते कामं तिकडची घेऊ शकतात ते.
हां. अरे वाह!
आणि हे नुसते चार्टर्ड अकाउंटसाठीच नाही तर हे आर्किटेक्टसाठी होईल, नर्सेससाठी होईल, अशा बऱ्याच जणांना याचा फायदा होणार आहे.
वाह! हं, हं, हं. बरोबर आहे. अ, सर, आता चीनसारख्या व्यापार वर्चस्वासाठी आक्रमक मानल्या जाणाऱ्या देशांशी तुलना करता भारतानं हा करार करून एक वेगळा संदेश जगाला दिलाय असं आपल्याला वाटतं का? आणि या भूराजकीय स्पर्धेचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
मला असं वाटतं की निश्चितच हा करार जो आहे याचा भारताची जी भूमिका जी आहे संपूर्ण वर्ल्ड इकॉनॉमीमध्ये आहे त्याला एक बूस्ट जो आहे तो मिळेल.
हं. हं. हं.
आपण बघतोय की चीन जे आहे तो सध्या महासत्ता बनतोय आणि त्या महासत्तेचा तो कधी कधी गैरवापरही करून घेतोय.
हं.
उदाहरणार्थ अगदी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये भारत खूप प्रगती करतोय आणि अचानक रेअर अर्थ जे इलेक्ट्रिक व्हेकलसाठी जी एक महत्वाची गोष्ट जी आहे त्याच्यावरती चीनने एक कंट्रोल आणलाय, कारण ते आपण तिकडनं आणतोय ते आणि ईव्हीचे काही प्रोडक्ट्सवरती कंट्रोल आणलंय.
हं. हं, हं. हं.
पण परंतु ह्या करारामुळे काही प्रोडक्ट जी आहेत ईव्हीला लागणारी जी आहेत ती आपल्याला इंग्लंडकडनं मिळू शकतात, आपल्याला युकेकडनं मिळू शकतात.
हां, हां.
त्याचा एक आपल्याला एक फायदा होईल आणि आपलं जे चायनावरती डिपेंडन्स जे आहे जे आहे ते थोडंफार कमी होईल आणि आपली इकॉनॉमी बूस्ट तर नक्कीच होईल, पण सगळ्यात महत्वाचं जे आहे ते चायनावरती जे डिपेंडन्स जे आहे ते थोडंफार कमी होईल असं मला असं वाटतंय.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर आहे. अ, पण हा करार अ, सर भारताच्या आपण म्हणतोय की आपल्याला आता पुढच्या काही वर्षात फाय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेपर्यंत जायचं आहे आणि त्या दिशेने आपल्या देशाचे, आपल्या अर्थव्यवस्थेचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत.
हम्म. हम्म.
तर ह्या फाय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेनं जाण्यासाठी हा करार किती महत्त्वाचा टप्पा ठरेल असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की हा अतिशय महत्वाचा टप्पा ठरणार आहे, कारण भारताचे जवळजवळ वीस टक्के जीडीपी जो आहे तो एक्सपोर्ट गुड्स अँड सर्व्हिसेस यामधनं येतोय आणि त्यामुळे आपल्याला एक्सपोर्ट वाढवण्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या करारांची अतिशय गरज आहे भारताला, कारण यामुळे नुसता रेव्हेन्यू येत नाहीये तर इथे एम्प्लॉयमेंट जनरेशन जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे.
हं. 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 हं.
कारण एखा एक जेव्हा मोठी कंपनी जेव्हा बिझनेस घेऊन येते तेव्हा त्याचा इम्पॅक्ट जो असतो तो कॅस्केडिंग इम्पॅक्ट ज्याला म्हणतो आम्ही, की खालपर्यंत इम्पॅक्ट जो अगदी एमएसएमई सेक्टर जो असतो जो भारतात भारतातल्या तळागाळातल्या लोकांना रोजगार आणून देतो त्या सेक्टरपर्यंत त्याचा इम्पॅक्ट बसतो.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे जी ग्रोथ जी जी खालनं जी वरती येते ती फार महत्वाची असते आणि ह्या सगळ्यामुळे एक इकॉनॉमी जो बूस्ट जो मिळणार आहे आपल्याला तो मिळेल आणि ह्यामुळे जे आपलं जे स्वप्न आहे फाय ट्रिलियन इकॉनॉमीचं जे आहे ते स्वप्न साकार होण्यासाठी ह्या कराराची अतिशय मदत होईल असं मला वाटतंय.
हं. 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 बरोबर आहे. मगाशी मी जसा अक्षय सरांना प्रश्न विचारला तसाच प्रश्न तुम्हालाही विचारते की यामध्ये हा करार तर झालाय, हा खूप चांगला आहे आपल्यासाठी, पण याच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हानं आहेत असं वाटतं का आपल्याला? काय आहेत आव्हानं?
निश्चित काही आव्हानं आहेत. उदाहरणार्थ रूल्स रेग्युलेशन जे असतात किंवा काही नॉर्म्स जे असतात.
हं. हं.
आता कसं आहे की आपण निश्चितच आपण अनेक नॉर्म्स फॉलो करतोय, परंतु या करारामुळे काही नॉर्म्स जे आहेत ते सेट केलेले आहेत त्यांनी. याशिवाय एक कार्बन टॅक्स एक येणार आहे, दोन हजार सत्तावीस पासून येणार आहे तो, आणि यामुळे स्टील आणि अल्युमिनियम एक्सपोर्ट जे असतील त्यांना एक ऍडिशनल टॅक्स, कारण हे पोल्युटिंग प्रोडक्ट्स आहेत ही इथे बसणार आहे.
अच्छा. हं. हं.
याशिवाय मला असं वाटतं की काही एमएसएमई इंडस्ट्री सेक्टर जो आहे याला जे नॉर्म्स जे असतात, कारण तुम्ही जेव्हा तुमचे वस्तू जेव्हा एक्सपोर्ट करता तेव्हा एक किमान अपेक्षा असते की एवढे एवढे तुम्ही नॉर्म जे असतात क्वालिटीचे ते तुम्ही तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे, करावेच लागतात.
हं. हं. बरोबर. पाळायलाच लागतात. हो.
म्हणजे कॉम्प्ला कॉम्प्लायन्स कॉस्ट जी असते ती कॉम्प्लायन्स कॉस्ट जी असते ती एक आपली वाढणार आहे आपली, आणि एक स्किल लेबर जो असतो तो असणं फार गरजेचं आहे आपल्याला.
हं. हं. हां. हं. बरोबर आहे.
ही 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 आव्हानं मला असं वाटतं.
अ, स्किल लेबरवरनंच तुम्ही म्हणालात तर मला असं विचारावंसं वाटतं की युवकांना, म्हणजे ज्या युवकांना बाहेरगावी जायचं आहे किंवा इथे शिक्षण घेतलेलं आहे, तर त्यांना या करारामुळे आता काय संधी मिळणार आहेत आणि साधारण कुठल्या क्षेत्रामध्ये संधी मिळणार आहेत?
हम्म. मला असं वाटतं की बऱ्याचशी क्षेत्र आहेत प्रोफेशनल्सना तर निश्चित आहे, याशिवाय नर्सेस, शेफ, योगा टीचर हे जी क्षेत्र आहेत इथे निश्चितच युवकांना फायदा होणार आहे.
हं. हं. आणि मला वाटतं त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर आपल्या परंपरा, आपली संस्कृती, तसंच आपल्याकडे जे कौशल्य म्हणतो आपण, कौशल्याधारित जे काही काही बिझनेसेस आहेत, तर त्या सगळ्यांना सुद्धा खूप चांगले दिवस येतील असं म्हणायला आपल्याला हरकत नाही, नाही का सर?
हो. निश्चितच ऍक्च्युली पुढच्या दहा वर्षात आपल्याला कळेल, बऱ्याचशा गोष्टी कळतील आपल्याला, ह्याचा इम्पॅक्ट आपल्यावरती किती होतोय आणि आपण ही ह्याचा फायदा किती करून घेतोय आपण, हे निश्चितच पुढच्या दहा वर्षात आपल्याला कळेल आपल्याला.
हं. हं. बरोबर. अ, तुम्ही दोघंही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि नेमका हा करार काय आहे, या करारामुळे कोणाला कोणाला फायदा होणार आहे याविषयीची खूप चांगली विस्तृत माहिती आम्हाला दोघा दोघांनीही तुम्ही दिलीत, त्याबद्दल तुमच्या दोघांचेही मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आपण दोघे या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आभार. पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार. Thank you.